नमस्कार, तुमचं नाव आणि आपल्या स्टॉलचं नाव?
नमस्कार दादा, राकेश पाटकर. माझ्या स्टॉलचं नाव आहे महालक्ष्मी एंटरप्राईज दादा.
ओके, तर आपल्याकडे युनिक असं काय आहे?
अ, माझ्याकडे तुम्हाला पितळेमध्ये भरपूर व्हेरायटी मिळेल.
ओके,
पितळेमध्ये बघाल तर माझ्याकडे एक छानपैकी असं मसाल्याचे डबे आहेत, ज्याच्यामध्ये लहानापासून मोठ्या सगळ्या सायझेस अवेलेबल आहेत दादा.
वा, ओके, म्हणजे आतमध्ये तिला हे पण आहेत छोट्या छोट्या वाट्या.
हो हो, छोट्या छोट्या वाट्या. हे म्हणजे कोणाला भेट द्यायला पण छान आहे की घरामध्ये वापरायला पण छान पडतं, किंवा लग्नामध्ये रुखवतीमध्ये काही ते वेगळं ठेवायचं असेल तर ते पण ठेवू शकता.
ओके, नाईस. ओके,
त्याच्यात लहान मोठ्या सायझेस आहेत.
तरी किती साईज आहे त्याच्यामध्ये?
अ, ह्याच्यामध्ये आत्ता माझ्याकडे चार अवेलेबल आहेत दादा, चारही साईज आहेत.
चार.
त्याच्यात सात सात वाट्या येणार रेग्युलर.
प्रत्येकामध्ये सहा ते सातच वाट्या आहेत. ओके, सात वाट्या. ओके,
नंतर आपला हा घी पॉट आहे, तो तेलासाठी, तुपासाठी, सगळ्यासाठी छान पडतो दादा.
नाईस. वा,
ह्याच्यामध्ये आपल्याकडे दोन साईज आहेत, लहान आणि मोठी.
ओके
ह्याच्यामधली ही लहान जी तुम्हाला मी आत्ता दाखवतोय दादा,
ओके,
ह्याच्यामुळे तूप कसं खराब होत नाही, हा पण याचा फायदा पडतो. दुसरं म्हणजे चकली सोऱ्या आहे, पूर्वीच्या काळाचा आपला आरामात.
वा, पूर्वीच
त्याच्यामध्ये चकलीचे दोन चा तुम्हाला येतात.
दोन.
हो, चकत्या दोन येणार, बाकीचे तुम्हाला शेव बुंदी सगळं त्याच्यामध्ये येतं दादा.
ओके,
नंतर हा पितळेचा बघाल तर पितळेचा खलबत्ता पण आहे आणि याचा घाट बघा, नॉर्मली घाट कसा सरळ असतो, ह्याचा थोडासा वेगळा असल्यामुळे याचा पण मसाले कुठं ते बाहेर उडत नाही दादा.
हां, उडत नाही.
हा याचा फायदा पडतो, वजनाला पण एकदम जड येतो हा.
नाईस. त्याच्यामध्ये पण दोन पॅटर्न आहेत बहुतेक.
हो, ह्याच्यामध्ये नाही पॅटर्न एकच आहे, साईजेस मी तुम्हाला मिळतील दादा.
साईज साईजेस दोन आहेत.
त्याच्या पितळेची पक्कड पाहिजे तर अशा प्रकारे आपल्याकडे पितळेची पक्कड पण आहे, ते वर्षानुवर्ष लाईफ लॉंग तुम्ही याला वापरू शकता दादा. इझिली कुठलंही भांडं आपण इझिली उचलत नाही येतं, खराब व्हायची भीती नाही दादा. आणि मेन म्हणजे याची ग्रीप बघा पितळेची,
ओके,
त्यामुळे इझिली भांडं ग्रीप छान आपल्याला मिळते. तसंच तुम्हाला मी आता पितळेची आपल्याकडे आहेत ना, ही अशी हंडी पण आहे. ह्या हंडीला प्रत्येकाला तुम्हाला लीड येणार दादा, विथ लीड तुम्हाला मिळत आहे.
वा,
ते पण लीड तुम्हाला पितळेचं तसं येतं तुम्हाला, हे बघा त्याच्यासोबतच येणार.
ते त्याच्यासोबतच असेल.
याच्यामध्ये लहानपासून मोठ्या सगळ्या साईजेस आहे, म्हणजे तुम्हाला जास्त प्रमाणात काय बनवायचं झालं तर ते पण तुम्ही याच्यामध्ये बनवू शकता दादा. म्हणजे लहानपण आहे, मोठे.